नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण व्हिडिओ पाहता परंतु सबस्क्राईब करत नाही. तर आपल्या शेतकरी बांधवाच्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला हवामान विभागाअंतर्गत ज्याही काही अपडेट येतील त्या अपडेटनुसार आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवण्याचा सदैव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करत असतो. राज्य शासन, केंद्र शासनाच्या ज्या काही GRनुसार योजनेचे जे काही GR येत असतील तर त्या GRच्या आपल्यापर्यंत माहिती आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले बरेच काही दिवस आपल्या महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होत आहे आणि शेतकरी बांधवांचंही खूप नुकसान होत आहे. तर आपण बघू शकता आपल्या शेतकरी बांधवांसाठी आज कोणत्या भागामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता महाराष्ट्र राज्यातील नांदेड, अकोला, नागपूर, सोलापूर, हैदराबाद, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, जळगाव या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर नांदेड या ठिकाणी, नांदेड, सोलापूर लगतील काही भाग आणि अकोला आणि नागपूर या लगतील काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होणार आहे. तर नांदेड लगतील आपण बघू शकता latur, Bidar, Chandrapur, Ramagundam या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता वाशिमचा भाग, अमरावतीचा आणि नागपूर लगतील जो मधी जो पट्टा आहे तर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार अशा स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे. तर उमरखेड, बेलादाबाद या ठिकाणच्या लगतील जो भाग दिसतो आपण त्या ठिकाणी आपण जो स्क्रोल केलेला आहे तर निर्मलान, तर खालच्या साईडला मोगिलीपेठ, तर कोरोतला या भागामध्ये सुद्धा अतिमुसळधार पूर परिस्थिती निर्माण होण्यासारखा पाऊस हा होणार आहे. तर आपण खालच्या साईडला बघितलं निजामाबाद, कोठागिरी, धर्माबाद या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता मुसळधार ते अतिमुसळधार तर.